बोला.
अ, मी सातगाव गृप ग्रामपंचायत आबा भगवान पाटील सदस्य या नात्याने मी बोलतो की आम्ही सतत वारंवार पंचायत समिती, जिल्हा परिषद, कलेक्टर साहेबांना सर्वांना या या ठिकाणी मीटिंग न न झाल्यामुळे आम्ही सतत वारंवार कागदपत्र त्या ठिकाणी अर्ज अर्ज देत आहोत. तरी मासिक मीटिंग होत नाही.
कशाबद्दल की मासिक मीटिंग होत नाही होत नाही
चार महिन्यापासून मासिक, पाच ते चार महिन्यापासून मा- मासिक मिटिंग होत नाही आमची. वारंवार वारंवार तक्रारी देऊन सुद्धा ग्रामसेवक विकास पाटील, विकास मच्छिंद्र पाटील हे आमचं म्हणणं कोणी ऐकून घ्यायला तयार नाही. अ, गट विकास अधिकारी असेल, सर्वांना आम्ही
सरपंचाची काय भूमिका आहे?
सरपंच आणि ग्र- ग्रामसेवक मिटिंगच काढत नाहीये.
म्हणजे संगनमत आहे त्यांचं.
हा, चार ते पाच महिन्यापासून आम्ही सतत वारंवार अर्ज देत आहोत. प्रत्येक
मीटिंग न काढण्या मागचं कारण काय?
त्याचा त्याचा गौड बंगाल काय आहे ते आम्हाला काही माहित नाही. चार चार सदस्यांची आमची मागणी आहे की मीटिंग लावावी त्यांनी आणि रीतसर त्या ठिकाणी पंधरा वित्त आयोगचा मागील सहा महिन्याचा म्हणजे जुलै ते डिसेंबर या काळामध्ये आमच्या गावामध्ये विकास कामं झाली. विकास कामं चांगले उत्कृष्ट प्रकारची सुद्धा झाली, आम्ही मान्य करतो. पण ग्रामसेवक साहेब आणि सरपंच साहेब या ठिकाणी आम्हाला कोणत्याही प्रकारचा हिशोब द्यायला तयार नाही. त्यासाठी आम्ही वारंवार बी डी ओ साहेबांना, सी ओ साहेबांना, कलेक्टर साहेबांना सुद्धा तक्रारी त्या ठिकाणी दि प्रत्येक महिन्यापर्यंत आम्ही देतोय. मासिक मिटिंग घ्या आणि आम्हाला हिशोब द्या. जुलै ते डिसेंबर पर्यंतचा ज्या कामाचा पंधरा वित्त आयोगचा जो हिशोब असेल त्याचा त्या ठिकाणी आम्ही अ, या ठिकाणी
आता जाऊ द्या, तुम्ही निवेदन दिल्यावर गट विकास अधिकारी काय म्हणले?
गट विकास अधिकारी आम्हाला सांगतात चौकशी लावू, त्या ठिकाणी पण चौकशी लावू वारंवार सांगतात. आम्ही
सांगा काय काय समस्या आहे तुमच्या गावात?
आमच्या गावात अ, स्वच्छतेविषयी अ, मासिक मिटिंग होत नाही. त्या गावात स्वच्छता अजिबात नाही.
स्वच्छता आहे का गावात?
डायरेक्ट बाहेरून पाणी, गटारीमधून पाणी डायरेक्ट बाहेर वाहते गल्लींमध्ये.
पिण्याची पाण्याची व्यवस्था काय?
पिण्याची पाण्याची मागील काळामध्ये आमच्या गावामध्ये हे मार्चमध्ये जवळजवळ पंधरा दिवस म्हणजे मासिक मी- आम आम्हाला काही समस्या मांडता येत नव्हत्या सदस्यांना. तर
मीटिंग बाजूला ठेवा, पाणी किती दिवसात येतं ते सांगा.
पाणी दिवसामध्ये आता पंधरा दिवसापासून रेग्युलर पाणी चालू झालंय, पण मागील काळामध्ये मार्च महिन्यामध्ये आम्हाला पंधरा दिवस पाणी मिळालं.
पाण्यामध्ये टी सी एल येते का?
हा.
नाही नाही येत.
अशुद्ध पाणी,
आता ग्रामस्थच सांगतील टी सी एल टाकले जाते का वगैरे वगैरे.
नाही नाही
अशुद्ध पाणी येतं.
हा, हे गवल्याचे गवल्याचे तांड्याचे हे लोक आहेत, गवला तांडा हे सर्व लोक आहेत. आणि हे घरकुल योज
घरकुलच्या बाबतीत काय
आता त्यांना
घरकुलामध्ये हा?
अनुभव आहे? घरकुलच्या बाबतीत काय अनुभव आहे?
आमचं काहीच नाव नाही तिच्यात.
आता ड यादीमध्ये त्यांचे नाव नाही आहे त्यांच्यासाठी.
नाही ते.
ज्याला बोलायचं ते थांब, बोल, डबल डबल.
राठोड, ग्रामपंचायत सदस्य.
मी भरत सांडू राठोड, ग्रामपंचायत सदस्य.
हा.
आता जे नवीन ड यादीमध्ये नाव नाही आहे बाकीच्या लोकांची अं, घरकुलसाठी, तर मग अं, आता सर्वे चालू आहे ऑनलाईन, तर त्यांना ऑनलाईनसाठी उपलब्ध नाही आहे तिथे सोयी.
कशाचे? हा, बर, मग? ग्रामसेवक नाहीये?
ग्रामसेवक नाही आहे. ग्रामसेवक शिवाय ते ऑनलाईन होत नाही. ते व- घरकुलपासून वंचित राहील ते. आता तीस तारीख दिलेली आहे मुदत शेवटची.
तिथे स्वयंसेवक नाही का तुमच्या ग्रामपंचायत?
आहे, पण ग्रामसेवक लागतो ते ऑनलाईन करण्यासाठी.
किती लोक आहे असे वंचित?
आता गवल्याचे प- दहा पंधरा लोक आहे, काही थांड्यावरचे द- दहा वीस लोक आहे, काही सात गावामधले आहे.
बरं, आधी काही आधी काही घरकुलं झाले, कोणी काही पैशाची देवाणघेवाण केली?
आधी झालेले आहे घरकुल.
काही पैसे घेतले का देवावर?
नाही, पैसे गिसे काही नाही.
अजून काही समस्या?
बस मग एवढंच. ऑनलाईन साठी घरकुलची समस्यासाठी आलेले आता.
आता तुमची समस्या नाही सुटली, तुम्ही काय आंदोलन करणार आहे का?
आता आम आमची मी रीतसर मिटिंग लावावी.
मीटिंगचा विषय सोडा, तुम्ही हे झगडा ऐकला, आता तुम्ही कुठे आंदोलन करणार आहे? जळगाववर, जिल्ह्यावर का कुठे?
शिवकडे आमची आंदोलन करण्याची तयारी आता.